नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण थायरॉइड्स आणि याच्यावरले उपाय याच्या संदर्भातली छोटीशी माहिती बघणार आहोत. तर मंडळी, माहिती शेवटपर्यंत बघा. मंडळी, आजकाल महिलांमध्ये थायरॉइड ही समस्या जास्त प्रमाणात दिसून येते. थायरॉइड हा जीवनशैलीशी संबंधित आजार आहे, ज्यामुळे जगभरातील अनेक लोक त्रस्त आहेत. अनेक जण यासाठी महागडी औषधेही घेतात, पण कदाचित तुम्ही औषधाशिवायही थायरॉइड नैसर्गिकरित्या नियंत्रणात ठेवू शकतात. थायरॉइड ही तुमच्या मनेतील एक लहान फुलपाखराच्या आकाराची ग्रंथी आहे, पण त्याचा तुमच्या शरीरावर परिणाम होत असतो. चयापचय आणि ऊर्जेची पातळी नियंत्रित करण्यापासून ते हृदयगती, मूड व अगदी मासिक पाळीला आधार देण्यापर्यंत थायरॉइड ग्रंथी एकूणच आरोग्यात महत्त्वाची भूमिका बजावते. जेव्हा ही ग्रंथी योग्यरित्या कार्य करत नाही तेव्हा थकवा, वजन वाढणे, थंडी व केस गळणे यासारख्या विविध लक्षणांचा सामना करावा लागू शकतो. आता थायरॉइड आजारावर विशेषतः हायपोथायरॉइडिझम किंवा हायपोथायरॉइडिझमवर उपचार करण्यासाठी औषधं आवश्यक असतात, पण काही पदार्थ थायरॉइडच्या आरोग्यास मदत करू शकतात आणि तुमच्या वैद्यकीय उपचारांना ते पूरक ठरू शकतात. तर कोणते पदार्थ खाल्ले पाहिजेत आणि कोणत्या बाबीत तुम्ही सावधगिरी बाळगली पाहिजेत याबद्दल अधिक समजून घेण्यासाठी दी इंडियन एक्सप्रेसने तज्ज्ञाशी चर्चा केली. फरीदाबाद येथील क्लाउड 9 हॉस्पिटलमधील कन्सल्ट व गायनेकॉलॉजिस्ट डॉक्टर शैली शर्मा यांनी सांगितलं की थायरॉइडच्या कार्याला नैसर्गिकरित्या आधार देणारे 4 पदार्थ असतात. काही पदार्थ थायरॉइडचे काम सुरळीत चालू ठेवण्यासाठी मदत करतात, कारण त्यात शरीराला उपयुक्त असे पौष्टिक घटक असतात. आता यामधले 4 पदार्थ बघणार आहोत. सर्वप्रथम आहे सीड्स. सीड म्हणजे समुद्रात उगवणारे एक प्रकारचे शैवल्य आहे, ज्याला नोरी केल्प व वाकेमे असेही मानतात. त्यामध्ये भरपूर प्रमाणात आयोडीन असते. आयोडीन थायरॉइड हार्मोनचे तयार करण्यासाठी खूप गरजेचे असते. जर शरीरात आयोडीन कमी झाले तर थायरॉइडचे काम कमी होऊ शकते आणि त्यामुळे गाठ येऊ शकते. ज्याने आधीच थायरॉइडचा त्रास आहे त्यांना आयोडीनचे खूप कमी प्रमाणात सेवन करणे आवश्यक आहे, नाहीतर ते शरीरासाठी त्रासदायक ठरू शकते. नंतर आहे ब्रिझल नट्स. थायरॉइडचा त्रास कमी करण्यासाठी ब्रिझल नट्स मदत करू शकतात, ज्यामध्ये भरपूर प्रमाणात सेलेनियम असते. सेलेनियम हे एक ट्रेस मिनरल आहे जे थायरॉइड हॉर्मोनच्या सक्रियतेत महत्त्वाची भूमिका बजावतात आणि थायरॉइड ग्रंथीला ऑक्सिडेटिव्ह ताण म्हणजे जळजळ होऊ नये यासाठी संरक्षण देतात. त्यामुळे दररोज फक्त 1 किंवा 2 ब्राझील नट्स देखील तुमच्या शरीराच्या सेलेनियमच्या गरजा पूर्ण करू शकतात.
नंतर आहे अंडी. थायरॉईड अनुकूल आहारात अंडीसुद्धा उपयोगी आहेत, ज्यामध्ये आयोडीन, सेलेनियम, उच्च गुणवत्तेचे प्रथिने आणि इतर आवश्यक पोषक घटक असतात, जे एकूण चयापचयाला समर्थन देतात. आहारात संपूर्ण अंड खाल्ल्याने थायरॉईड हार्मोनच्या नियमनासाठी महत्त्वपूर्ण बिल्डिंग ब्लॉक्स पुरवण्यास मदत होऊ शकते. नंतरचं आहे दही आणि इतर दुग्धजन्य पदार्थ. दही आणि इतर दुग्धजन्य पदार्थ आयोडीनने समृद्ध आणि व्हिटॅमिन डीचा एक चांगला स्रोत देखील असतात. व्हिटॅमिन डीचा कमी पातळी हेमोनिमिस्टच्या थायरॉईडसारख्या ॲटोनियम थायरॉईड विकारांशी संबंधित आहे. तुमच्या आहारात दुग्धजन्य पदार्थाचा मर्यादित प्रमाणात समावेश केल्याने थायरॉईडच्या कार्यासाठी आवश्यक असलेल्या पोषक घटकाचा संतुलित स्रोत मिळण्यास मदत होऊ शकते. नंतर आहे थायरॉईडच्या कार्यात अडथळे आणणारे पदार्थ कुठले आहेत? तर म्हणजे विशेषतः ज्यांना आधीपासून थायरॉईड आहे त्याच्या थायरॉईडच्या कार्यात ब्रोकली, कोबी व केळ यासारख्या क्रिस्फेस भाज्या अडथळे आणू शकतात, ज्या भाज्यामध्ये ग्राइडझोन्स नावाचा पदार्थ असतो, जे थायरॉईडच्या आयोडीन शोषणाच्या क्षमतेत आणू शकतात. जरी या भाज्या पोषक घटकांनी समृद्ध आणि निरोगी असल्या तरी आयोडीनची कमतरता किंवा हायपोथायरॉइडिझम असलेल्या लोकांनी याचा गायटोनिजेनिक प्रभाव कमी करण्यास ह्या भाज्या मध्यम प्रमाणात शिजवून त्याचं सेवन केलं पाहिजे, असे डॉक्टर यांनी सांगितलं आहे. आता आहे दुसरं सोया. सोया आधारित उत्पादन जसे की टोफू, सोया दूध थायरॉईड संप्रेरक बदलण्याच्या औषधाच्या शोषणात व्यत्यय आणू शकतात. थायरॉईड औषध घेणाऱ्या व्यक्तींनी त्याच्या डोसचा काही तासाच्या आत सोयाचं सेवन करणे टाळावे. त्याचबरोबर ग्लुटेन म्हणजे की गहू, बार्ली, राया यामध्ये ग्लुटेन अडथळे विशेषतः ज्यांना ऑटोइम्यून थायरॉईडचा त्रास आहे, जसे की हमिस्टोमीच्या थायरॉईडच्या साठी ग्लुटेन त्रासदायक ठरू शकतो. जर ग्लुटेनची ॲलर्जी किंवा सिल्क आग आजार असेल तर डॉक्टरच्या सल्ल्याने त्याचं सेवन करावं. तर मंडळी, ही होती थायरॉईड संदर्भातली छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आणि ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे, त्यामुळं या अगोदर डॉक्टरचा सल्ला घ्या आणि नंतरच या पदार्थाचं सेवन करा. धन्यवाद.